दादा, पराभवानंतर तुम्ही पुन्हा जनतेत जाणार, तुम्ही फेसबुक पेजला लिहिलं, काय पुढची?
मी मगाशी माझ्या भाषणामध्ये सांगितलं, पराभव हा मुद्दा माझ्या दृष्टीनं खूप गौण आहे. जनतेमध्ये जाणं, जनतेची कामं करणं हा माझा पिंड आहे. गेले 20 वर्ष तुम्ही पाहताय आणि विशेष करून गेले 5 वर्ष काही नसताना जनतेमध्ये राहिलो, जनतेची कामं केली, त्यामध्ये समाधान आहे आणि मी हे करत राहणार आहे. हे काय कुठल्या निवडणुकीसाठी, कुठल्या पदासाठी, कशासाठी नाही, तर एक जी ते 20 वर्ष करत राहिलो ते ह्यापुढेही करत राहणार आहे.
दादा,
काय झालं की विरोधी उमेदवारांकडनं चुकीचा प्रचार करण्यात आला, संविधान बदलेल असं प्रकारचा खोटा प्रचार त्या मंडळींनी केला, त्यामुळं लोकांचं मत बदलली. पूर्ण आदिवासी भाग, जुन्नर, आंबेगाव, खेड या ठिकाणी लोकांची दिशाभूल करण्यात आली, गेल्या वेळेला सुद्धा आणि ह्या वेळेला सुद्धा, त्यामुळे लोकांची मानसिकता बदलली.
दादा, लोकसभा संपली, विधानसभा, जिल्हा परिषद, पंचायत समिती या निवडणुका, तुमच्या दोन्ही मित्रांवरती मोठी जबाबदारी आहे, कशी दिशा राहील पुढची?
शिरूर लोकसभा मतदारसंघामध्ये जे जे मतदारसंघ राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वाट्याला येईल त्या त्या ठिकाणी मी प्रचार करेल, त्या त्या ठिकाणी ते उमेदवार निवडून येण्यासाठी प्रयत्न करेल, अशा प्रकारचं मी चंग बांधलेलं आहे.
दादा, निवडणुकीमध्ये पराभवाची कारणं आपण पाहिलेली आहात, पुढच्या निवडणुकीमध्ये त्यात सुधारणा केली जाईल, त्यामुळे प्रामुख्याने तुमची जबाबदारी महत्त्वाची राहणार आहे.
नाही, ठीक आहे ना, हा एक धडा आम्हाला शिकायला मिळालेला आहे की काय झालं, कसं झालं.